नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरी आहेत ना? आज काय झालं माहिती आहे तुम्हाला? आज खूप खतरनाक आहे बाबा. कालचं धरणं म्हणजे काल मग देवाची खूप कृपा आहे माझ्यावर की देव पण मला साथ दिला बाबा. देवाच्या कृपेने मी वाचली मला लागल. आणि खरं बघायला गेलं तर काल पण ओमला मी तिथं बसली होती एक व्हिडिओ काढत, तेव्हा तिथं बसली होती ना, तेव्हा ओम आतमध्ये काय ते चार्जिंग का काय लावत होता. तेव्हा ओमने मला बोलला, आता ओम म्हणलं काय, हा मला आता शॉक लागतोय म्हणलं. तर मी त्या वरातले पण तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंय पण. तर माझ्या घरामध्ये ना पता नाही आता खूप दिवस झालं ना लाईटीचं काम झालं नाही काय नाही, सगळं बोर्ड बी सगळं तुटलेलं आहे बघा ही. तर इथं शॉक लागतोय. तर आम्ही काय म्हटलं, चल बटन टांगलेलं का अशा व्हायला झालेलं आहे, कंडिशन खूप खराब झाले. तिथं पण तुम्हाला दाखवते. पण आता मी लाईटवाल्याला बोलवलं. पहिले मी सगळं ती आज मी कुठे गेली नाही व्हिडिओ बनवायला, कुठं काहीच नाही गेली, काहीच नाही, कारण मेन आपला जीव प्यारा आहे. येस मला आता बोलतो तर मग मी मला चार पाच वेळा शॉक लागला होता मला, पण देवाची कृपा खूप खूप की हो म्हणला मग मी ही पंखा लावताना सुद्धा मला शॉक लागला मला, त्याने पंखा लावून घेतला ना कारण इथं झोपा येत होते म्हणून. त्याच्यानंतर मला मग हे लॅपटॉप काही लॅपटॉपची पिन करायचं मला तरी तो शॉक लागायचा. म्हणजे तुमच्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने आम्हाला काय झालं नाही बाबा. धन्यवाद म्हणते, कोटी कोटी धन्यवाद प्रभूला की आम्हाला हे नाही झालं म्हणून. पण काल ओमला लागल्यानंतर मी विचार केला बाबा, विचार काय मला हे लाईटीचं काम करणं का, मी सगळं तुटलेला का, हे पण तुटलेलं आहे. तुम्ही माझं खोटं बोलतो का तुम्ही? एक मिनिट हो का, हे सगळं तुटलेलं हो का बघा, हे सगळं तुटलेलं हो का, खालनं बिलनं सगळं तुटलं आहे. तर हे सगळं मी नवीन मारते आता, नवीन म्हणजे बोट घेते हो का ही, हो का, हे सगळं तुटलं हो का, हे सगळं सगळं हो का हे. आता ही नवीन मी बोट मारते. आता हे पण आहे ना, इथं पण म्हणजे मारून घेते. इथं तर म्हणजे असं मिक्सर बिक्सर लावायचं म्हणजे इथं काही नाही लावायला, इथं इथं एक हे करून घेते हो का ही पण. आणि मी जर भाड्याने रूम दिलतं ना तर त्या लाईटवाल्याने काय केलं माहिती आहे, भाड्याकऱ्याने हो का वायऱ्या कशा कापल्या ते अशा हो का, अशा वायऱ्या कापल्या ते का कापल्यात माहिती आहे तुम्हाला, चोरून लाईट घेण्यासाठी. तर ते माझ्या पोराने बघितलं तर ते म्हणला की मला असलं भाड्याकर नाही पाहिजे, आम्हाला लपडं नाही पाहिजे, कारण आम्ही हो का जिंदगीमध्ये काही चोरीची लाईट घेतली नाही, आम्हाला चोरीची गर गरजच नाही लाईट घ्यायची, चोरीची घ्यायची काय गरज आहे, बरोबर आहे का नाही? तर मग म्हटलं की जाऊन येते. मग ती भाडेकरी आम्ही ती वाटतं खाली केला होता त्याने. तर हे पण वायऱ्या बनवून घेते मी, कारण हो का ह्या पण वायऱ्या तुटलेल्या होत्या का, जोरल्या जातात पण तिथं हे नको आर्थिंग बिर्थिंग काय तसं म्हणतात तसं काम आहे. तुम्हाला दाखवा, थांबा एक मिनटं. हो का हे सगळं खुळखुळा झालं आहे हो का, सगळा खुळखुळा झाला आहे सगळं, असं हात नाही लावू शकत मी तुम्हाला हो का, सगळा खुळखुळा झाला आहे. आणि हो का इथं बी त्यांनी काय केलं हो का, इथं बी आहे त्यांनी हो का ह्या वायऱ्या आहे ना सगळ्या तोडल्यात आणि इथं जोडून घेतली होती चोरीची लाईट. मग ती माझ्या पोराने बघितलं वाटतं, तर मग त्याला भाडेकरांनी आम्ही काढून टाकलं. एकच होता भाडेकर ठेवला होता हो का, ही बघितलं का असं खुळखुळा झालाय. त्याच्यानंतर हो का ही पण बघा, इथं लॅपटॉप लावायला लागतं का चार्जिंग लावायला लागतं, तर काल हो का इथं चार्जिंगला आहे ना हो का बंद आता सध्या हो का, ह्याला ना ह्याला शॉक लागला हो का, ह्याला ह्याला शॉक लागला ह्याला. येस ह्याला ओम आहे ना ह्याच्यामध्ये हे करत होता, पिन म्हणजे काय म्हणते त्याला, चार्जिंग लावत होता हो का. बघितलं का सगळा खुळखुळा झालाय हो, माझ्या घराचा खुळखुळा केला एकदा. हा जिंदगीचा खुळखुळा झालाय. हा आता लाईट होता, आता मी लाईटवाल्या बोलावलं, पंधराशे सोळाशे रुपये खर्च आहे. तर जाऊन दे बाई म्हणा, ते गेलं तर गेलं बा, जीवाला सुख तर पाहिजे ना बाबा. मग मी काय नाही आज कुठं शूटिंगला गेली नाही, कुठं काहीच नाही. म्हणजे ते मला व्हिडिओ व्हिडिओ बनवायला जायचं होतं ना, मला माय लेकराची पाठ कहाणी तू टाकायचं आहे, नंतर ती साडी आहे का ह्याची, मला ती साडी भेटलेली आहे ना, ती साडी मला कशी भेटली हे पण तुम्हाला सांगायचं आहे मला. का ही साडी, हा बिग बॉसमध्ये मला साडी भेटलेली आहे, विचार करा का भेटली असेल ते तुम्हाला सगळं सांगते मी एकदम, माहिती आहे का. तर ते पण मला तुम्हाला सांगायचं आहे, त्याचा पण मला ब्लॉग बनवायचा आहे. दम लागतो वेगळा बात अजून. आता लाईटवाल्याला बोलवले, लाईटवाल्याला म्हटलं बाबा तू पहिलं काम कर, आम्ही चहा नुसतं पेलोय, पण त्याला मला कशाला हात नाही लावायचा वायराला बैराला म्हटलं, कारण की मला कालचं धंदे टेन्शन, कालच्या धंदा त्याला मी मागं लागले त्या लाईटवाल्याला. आता बोलावले तर आता उगाला सामान आणायला हाय त्या खर्च आहे ह्याला, बोर्ड नवीन बोर्ड लावायचा, त्याची मजूर आहे, ही आहे ती आहे, आणि करून घ्यायची, जाऊ दे पैसे गेले तर गेलं आपल्या हो का जीवाला सुख पाहिजे. नंतर हो का बाहेर पण बलब पाहिजे ना, बाहेर पण हे म्हणा पाहिजे हो का. हे सगळा बोर्ड तुटून गेलाय, म्हणजे होल्डर बिल सगळं तुटून गेलाय, तर हे सगळं बनवून घेते. म्हणजे रातचं इंदाचं कधी आपण आहे ना हे केलाय, म्हणजे असं बाथरूमला बिथरूम तिथं बाथरूम आहे तिथं जाऊ शकतो ना. आणि हा तुम्हाला एक सांगायचं आहे, हा सगळ्यांना एक सांगणं आहे, मला कोणीतरी भेटायला येणार आहे, तर त्यांची फॅमिली येणार आहे पूर्ण. तर त्यांना मी म्हटलं मी जेवण बिवण करते, ते म्हटले आम्हाला जेवण तसं काय नाही पाहिजे, पण आम्ही तुला येणार आहे, तर नक्कीच तुम्हाला ती भेटवते. दम लागतोय दोन मिनटं, सास फुलतात माझे सास. तर ते आता त्यांचा मला फोन आला होता, म्हणजे मी त्यांना फोन केला होता, तर त्यांनी मला फोन बिन बोलले बोलले की आम्ही येणार आहे, तर ह्या दोन दिवसात येणार आहे ती मला भेटायला. तर त्यांच्या सांगते मग मी जाणार पुढे मोहरच्या कामासाठी पण जाणार आहे. तर नक्की तुम्हाला छान छान ब्लॉग बघायला भेटतात. तर सगळ्यांचा असा सपोर्ट राहून द्या, असं तुम्ही मला प्रेम करत राहा आणि तुमच्यासाठी पण मी दुवा करेन, आशीर्वाद देईन तुम्हाला सगळ्यांनी, सगळ्या चांग सगळ्यांचं चांगलं होऊन द्या आणि सगळेजण खुश राहावं आपल्या लाईफमध्ये. आता लाईटीचं काम करून घेते आणि आपल्याला जे पहिलं कोण भेटायला आले येणार आहे त्याचा मी व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवणार आहे. मी त्यांना बोलले पण मी भाजी भाकरी करते, हे करते ते करते, म्हणजे नाही ना आम्ही खाऊन पिऊन येणार आहे, आम्हाला काय नको म्हणतात. तर म्हणजे ठीक आहे चला हरकत नाही, आपण चाय पण तर करूया त्यांच्यासाठी. ते लगेच जाणार पण नाहीत, थांबणार पण नाहीत ते लोकं. तर नक्की तो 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 बी तुम्हाला ब्लॉग बघायचा असेल तर काय करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन आता इथून पुढे तर तुम्हाला खूप छान छान बघायला भेटणार. आता झालं एक दोन तीन दिवसाची मी तर इथली आहे, म्हणजे गावात आहे, दोन तीन दिवसात, दोन या तीन दिवस मुश्किलचे, त्याच्यानंतर मी जाणार, कारण की आता मला मुंबईला खूप काम आहेत, मला मुंबईला मुंबई मुंबईची माझी खूप कामं बाकी आहेत. आता माझ्या गावाची कामं झाल्यात आणि आता मुंबईला जाणार, ठीक आहे. तर मग तुम्हाला वकिलाची व्हिडिओ, तीन तीन वकिलाची व्हिडिओ, त्या तिन्ही वकिलांना माझ्याबद्दल काय वाटते काय नाही, त्यांनी माझी केस कशी ही केली, हे सगळं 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 त्यांची मी मुलाखत घेणार आहे, ठीक आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, ठीक आहे. आणि चांगल्या कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि आता आपल्या लाईटचं काम करून घेते, ती मला ते, ते पण दाखवते, ठीक आहे. चला वाल्याला आणलाय बघा, नवीन आलं बघा सगळ्या बघा.
आता पाहुणाच आहे आमचा लाईटवाला बी. आता तुम्ही म्हणता सगळं तुमचं पाहुणच आहे ते काय गावामध्ये, तर खरंच आमच्या गावात खूप पाहुणे आहेत आणि गाव लय मोठं आहे आमचं. ते आमच्या खराच पाहुणे आहेत बघा. नाही दाखवत आमच्या पाहुण्यांना दाखवत नाही बघा. सगळं बटन बिटन सगळं नवीन आणलं, बोट बीट सगळं. पाहुणं कसं काय चाललंय मग तुमचं?
चांगलं चाललं आहे.
बघा तुमच्याकडं पण लाईटचं काय काम असेल तर सांगा, जवळपास असेल तुम्ही तर. इंदापूरपर्यंत ते बारामती पण जाऊ शकता ना तुम्ही.
हो.
काय काय करता तुम्ही सांगू शकता का?
इलेक्ट्रिकची सर्व कामं,
काय काय त्याच्यामध्ये काय काय आलं?
हाऊस वायरिंग, इंडस्ट्रियल वायरिंग,
हां हां सांगा अजून काय? एवढंच ना?
सगळे लाईटचे सर्व प्रकारचे कामं.
लाईटीचं काय पण काम असेल तर सांगा, आमचा पाहुणा आहे. आणि दुसरी गोष्ट काय टेन्शन नाही, काहीच नाही. ठीक आहे, चला. एक बटन झालं लावून मजबूत लागलं एकदम, बघितलं का? हे बघा कसं झालं ते एकदम. हां
दाखवलं तरी काय आला काय
नको बा बिना कामाचं कशाला एकदम.
का?
मी नाही दाखवत गावातल्या पाहुण्यांचं कोणाचं. ती संजयने बघितलं काय बोलला फोन ह्याच्यावर, संजयचा व्हिडिओ काढलाय मी, चप्पल आणली ती पुरीला.
हां, बरं.
तर मी म्हणलं तुम्ही नात्यान कोण लागता, तर काय म्हणते माहिती आहे, थांब ते दाखवते व्हिडिओ. लय हसला म्हणलं, हसलं एकदम. मस्ती करते दिसते सगळी लोक. तुझं आहे का इंस्टाग्रामचं अकाउंट?
इंस्टाची I D आहे की आपली?
बघा किती भंगार झाले बघा. जवळजवळ किती वर्ष झालं असेल घर बनवलं असेल तेव्हा बनवलं असेल आहे ना रे? कुजून गेले म्हणून मी नवीनच टाकलं, जाऊन तिकडं. तशी काय बटणं बिटणं खाटाखट आहेत अजून, पण जाऊन दे.
बटणं चांगले, तुम्ही बोर्ड बेचलं बहुतेक ते.
हां हां बटणं चांगलीच आहेत अजून.
पावसाचं पाणी येत असेल.
जाऊन येताना कामा दादाला देऊन टाका, तिकडे दादा आहे ना त्याच्या आपल्या घराला लागतं. त्याने पण लय भरपूर केलं माझ्यासाठी त्याने.
पण शॉक लागतो ना ते पाणी गळून गळून, माहिती आहे का?
हम्म.
हम्म, इथं पाणी गळत होतं ना, पत्र्याचं पाणी गळून गळून ते खराब झालं. बघा झाला खटाखट टाकाटक. <laughs> बिटन सगळं लागलं हो का, लावून घेतलं तरी एका रूमचं बाकी आहे अजून, दोन रूमचं म्हणजे नाही झालं एवढं, जेवढं आपल्याकडे पैसे आहेत तेवढं शॉर्टकटमध्ये केलं, इकडचं नाही केलं. इकडं पण मला फिटिंग करायचे, पंखा बिंखा लावायचं, मग इकडं नाही केलं. तर ह्या दोन बोर्डलाच माझे एवढे पैसे गेले, सामान आणि बिमान आणायला. हो का, इथं बी एक बोर्ड आहे, इथं एक लावला, इथं एक सरेश, हो का, इथं एक लावला बोर्ड चांगला, ते टेन्शन नाही आता. का काल ओ ते ओमला शॉक लागला ना, त्याने मला सांगितलं आता मला शॉक लागतोय म्हणून इथं मग मग आता चांगलं झालं की टेन्शन नाही. आणि ह्याचं पाणी पडलं काय पडलं तर काय टेन्शन नाही, काहीच नाही. किती वेळा लागला तू शॉक रे? पाच वेळा म्हणतो शॉक लागला म्हणतो. देवाचा उपकार मला लागेल की देवाला धन्यवाद बोलायला लागेल. पंखा लावताना पण मला तसं झालं म्हणला, आणि ते लॅपटॉपची पिन लावताना पण. येस लोकांना मेसेज दे काहीतरी, सगळे लोक बोलतात तर पण नाही दाखवतो कॅमेरा नाही दाखवतो. या आता ओम ना स येस सॉरी आता येस सध्याला खूप बिझी आहे आणि बघायला गेलं तर त्याचं अकरावीचं कॉलेज आहे, त्याच्यासाठी तो आहे ना जरा थोडासा बिझी आहे. म्हणजे त्याला खूप म्हणजे होमवर्क आहे, खूप म्हणजे आहे, त्याची पढाई आहे, त्याचं म्हणजे सकाळचं लवकर त्याला जायला लागतं, संध्याकाळी उशीर. आज सुट्टी आहे म्हणून तो त्याला म्हटलं बनव म्हणलं छोटासा व्हिडिओ, तो नको म्हणतो एकदम. अगं पंखा बिंखा एकदम फास्ट चालतोय, टेन्शन नाही. आता पंखा बंद केला, मस्त झालेला आहे, टेन्शन नाही काय नाही. आपला गणपतीचा फोटो आहे, आता थोडंसं दमादमाने सगळं काय होतं एकदम ठीक आहे. तर चला अजून काय विशेष, आपला हा ब्लॉग कसा वाटला कसा नक्की सांगा, छोटासा बनवलाच तर करते दमादमा सगळं. आणि खर्चाला माझा खर्च दुनियाचा खर्च होतोय बघा आता, नाही नाही म्हणून पंधराशे रुपयाचं लाईटचं खर्च झाला, तरी पूर्ण खर्च नाही अजून माझे झाला. अजून एक लाईटीचं एका रूमचं झाला पंधराशे, आता दुसरा लाईट दुसराचं बी करायचं आहे, पण तिथं कसं आपलं लाईट पा आपल्या हे लागते ना, मिक्सर लावायचं मन हे मन ते मन, आता फ्रीजचं बटन लावायचं आहे अजून. आता जेवढा खर्च केला थोडं शॉर्टकट शॉर्टकटमध्ये केला एकदा, कारण मेन कसं आहे येसला म्हणजे प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे ना. ते मला बोलला बाई काल पण, मी त्याला सांगितलं बाबा त्या ओमला शॉक लागत मला, मम्मी मला पाच वेळा लागला म्हणला पंखा पंखा बसवताना. पंख्याला काय झालं येस?
दुसरा नवीन बसवलाय पंखा.
नवीन पंखा घेतला, जुना पंखा कुठे आपला?
त्या घरी लावलंय.
तिथे तिकडं तिकडं जाऊन इथं लाव आपल्या, काय मला रात्री मी त्या त्या रूममध्ये झोपली रात्री, दुनियाचं मच्छर चावलं मला, मग मी इकडे येऊन परत झोपली एकदा. मी म्हणलं जाऊन यसला डिस्टर्ब नको काय नको, मग आपलं तिकडे त्या पुरी माझ्या भावाच्या पुरी त्या झोपायला, मग तिकडं झोपलं, नंतर लय मच्छर चावत होतं, मग मी इथं येऊन झोपली बाई. म्हणजे आता तरी खाट मांडायची, भाऊ मला खाट घेऊन जा म्हणला, म्हणजे खाटाखाली सामान जाईल, टेन्शन नाही, सगळं सामान खाली खाली पडतंय ना. तर आता खाट आणते, आज येस बी घरी आहे, त्याला आता आराम करायचा आहे. तर आता आम्ही सुवर्णा घेऊन जाणार आहे जेवायला हॉटेलमध्ये. तर नक्कीच तो तुम्हाला ब्लॉग दाखवून, पण माझ्या भावाला मी दाखवणार नाही. आणि आपण नका म्हणतात, मी आपण चला म्हटलं जेवायला, आपण म्हटलं चला चला म्हटलं, तुम्हाला पण म्हणलं काय असेल ते खाते खावा. आपण म्हणतात मी काही जात नाही हॉटेलमध्ये जेवायला, नगं नगं म्हणते. आता त्यांना खूप जोर केला, चला चला चला, तर ते नकोच म्हणतात, तर मी काय करू मग. त्यांच्यासाठी मी जेवण घरीच बनवणार आहे छोटंसं, पण तरीसुद्धा मी जबरदस्ती मी घेऊन जाणार त्यांना, कारण चांगलं वाटत नाही ना. शेवटी किती केलं तर ते आमचा आप्पा आहेत ना शेवटी. मी त्यांना किती आग्रह केला चला चला, आपाच्या हाताला थरथर थरथर असं कापतात ना हाताला, तर त्यांना जमत नाही असं खुर्ची बसून जेवायला. भलं मी तिथं म्हणजे त्यांच्या इथं म्हणजे सांगून खाली बसून का होईना पण त्यांना जेवायला घालीन, घेऊन जाईन नक्की. जायचा मी पूर्ण कोशिश करीन. आता सगळ्यांना काजल, ओम, सलोनी, माझा भाव, दादा, यश, आप्पा, मी, आम्ही कमसे कम आठ लोक, आठ नऊ आहे, नऊ नऊ हा,
काय माहित.
चार सुवर्णा, दादा आणि पोरं पाच, आणि आप्पा सहा, सात मी, आठ यश, आठ लोक आम्ही जाणार हॉटेलमध्ये जेवायला. तर जाऊन दे, आता मी विचार केला पण आता हॉटेलचे पैसे इथंच खर्च झाला. <laughs> पण तरी या बघूया आपण काय ना काय ॲडजस्ट करूया, जाऊया. आता जर एकदा शब्द दिलाय ना तर देऊया, जाऊन दे. आता मी जाते सुवर्णाकडे जेवायला, सुवर्णा मला जेवायला काय देते ते बघूया. तर आता मला गुलाबजामची रेसिपी बनवायची, तर रेसिपी बी अजून काय टाकलं नाही काय नाही, कारण ह्या लाईटीचं पहिलं मी काम करून घेतलं, काहीच काम नाही केलं आज. पण मी म्हटलं पहिलं लाईटीचं काम करीन, मग गुलाबजामुनची रेसिपी बनवून एकदम, ठीक आहे. कारण गुलाबजामुन येत नाही, पॉकेट आणले ना तर ती बनवून टाकते म्हणलं कशाला आता, ना तर ते असं राहणार एकदम, ठीक आहे. चला चला, कसं वाटलं तुम्हाला हा ब्लॉक? बाहेर पण लावून घेतला बल्ब, हो का, एक बल्ब लावला जरा दोन मिनटं, हो का. बल्ब पण आहे ना रात्रीचं बाहेरचं लावून घेतला, हो का, हो का, लागतोय बंद होतोय, लावलंच नाही, लागलंच नाही, टाकलंच नाही,
लागलाय की.
लाव बरं. हां चालू आहे आता, बंद कर बंद कर. ह्या उजरा दिसत नाही, उजरा दिसत नाही. हां ठीक आहे. तर तुम्ही असं काय समजू नका येस तो ब्लॉकमध्ये येत नाही, कारण त्याला नको वाटते ब्लॉकमध्ये यायला, कारण त्याला आहे ना, त्याला आता काय सांगू तुम्हाला, मी ते एक दिवशी त्याला घेऊन एक व्हिडिओ बनवेन, तर तो तुमच्या संग बोलेन एकदम. कारण की कसं आहे म्हणजे त्याला पण म्हणजे टेन्शन खूप आहे ना सध्याला. आता सध्याला अकरावीचं ग पर्याय आहे. त्याला मी म्हटलं मला चांगला पा हे पाहिजे म्हटलं, मार्क पाहिजे म्हटलं. त्याने नववीत पण चांगली मार्क पाडली, दहावीत पण मारली चांगलं. आणि हुशार आहे माझा भाऊ, सांगत होता मला लय हुशार आहे येस मला, पण अभ्यास करायला हे करतो मला. त्याने अभ्यास न करता दहावीत त्याला सिक्स्टी फाय पर्सेंट मार्क पडले. अभ्यास अभ्यास कधी केला केला हां, त्याने अभ्यास पण नव्हता केला माझ्या टेन्शनमुळे. त्याला माझं टेन्शन लय होतं माहिती आहे का, सारखं ती टेन्शनमध्ये असायचं, सारखं टेन्शन. म्हणून त्याला आहे ना, त्यांनी अभ्यास केला असता ना तर त्याला पहिला नंबर आला असता दहावीमध्ये, माहिती आहे का. आता ह्या वर्षी चांगली मार्क आणणार आहे तो, त्याला मी सांगितलंय. बरं आहे
चालेल.
नाही सगळं माझं तर ह्या वर्षाला म्हटलं मला चांगले मार्क पाहिजे म्हटलं, बरं तुम्हाला आहे ना, तुला किती बी खर्च होऊन दे म्हणलं, मी कमवते सगळं तुला देणार म्हणलं, पण अभ्यास मला चांगले मार्क पाहिजे ना चांगले, नाही तर फटकं देणार म्हणलं, मी बघणार नाही की मोठा झाला का बारका झाला आहे म्हणून. हां मग माहीत आहे ना आपलं कसं आहे एकदम, हाय तेव्हा हाय. हां पाहिजे ते खा, पाहिजे ते कर, पाहिजे ते पाहिजे तसं हे कर एकदम. आता यश आमचं अठरा अठरा वर्ष कधी होतं पूर्ण, पुढच्या वर्षी तर यसला मी नवीन बाईक घेऊन देणार आहे, नवीन. पण सध्याला आता सध्याला चाललंय आमचं किरकिर किरकिर थोडंसं किरकिर म्हणजे थोडं थोडं चाललंय, म्हणजे किरकिर नाही म्हणजे असं ते काय म्हणतात त्याला, ती थोडंसं थोडं चाललंय तसं शब्द आहेत बघा, काही पण लक्षात जात नाही ते. पण याचा यशने चांगली मार्क पडली ना त्याला अकरावीला तर घेणार आम्ही, घेणार. हां, मी त्याला बाईक घेणार नवी. कशी काय घ्यायची बाईक,
गप्प
कसली घ्यायची?
मला नाही पाहिजे.
नका नाही म्हणतो, नाही पाहिजे म्हणतो, नाही घ्यायची मग जाऊन दे. त्याला पाहिजे असेल तर घेणार, पण मार्क चांगली पाहिजेत अकरावीला, आहे का नाही? वाव, शंत लय भारी मारला रे, कोणचा आहे? खुशबू आली एकदम. ठीक आहे, चला भावानं बहिणींनो, मस्त झाला ब्लॉग आपला. ठीक आहे, त्याला आवडत नाही यसला आता व्हिडिओ व्हिडिओ द्यायला, पण तो त्याचा ब्लॉग दाखवणार आहे, तो स्वतःचं म्हणजे हे करणार आहे, तो म्हणजे माझी पण सपोर्ट नाही त्याला पाहिजे, तो स्वतःहून करणार म्हणला मी करेन, तो टाकन त्याच्या हिशोबाने तो टाकन व्हिडिओ एकदम. ठीक आहे, चला मग आता हे सगळं स्वच्छ बी झालेलं आहे. आता फक्त आपल्याला तिथं औषध मारून घ्यायचं एक टायमाला, आणि मग आपला हा ब्लॉग आता इथं संपवते. आता चला दुसरे ब्लॉग चालू करते, मला पा माय लेकराचा पार्ट टू हा लवकरच येणार आहे. ठीक आहे, चला मग bye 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 bye. अरे हां, तुम्ही म्हणता ही बॅग कुणाची आहे? माझ्या भावाची आहे माझी. तो इथं कधी कधी लावतो, इथं सावलीला बी आहे ना, कधी कधी इकडे येतो ना कंचन कामात, तर इथंच असते बाईक जास्त करून. तर यसला पण चालू आहे ते, असं नाही की नाही येत, पण ते माझ्या भावाची बाईक इथंच असते एकदम. पण यसला शिकव शिकवणार आहे तो बाईक. ठीक आहे, चला बाय बाय. कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग माझा? बाय, जय महाराष्ट्र.